बापरे, स्मरणला घाबरलो मी. स्वरा.
गाणं म्हणलंय पल्लवी दीदी.
हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? मी पल्लवी तुम्हा सर्वांचं Lek Belgavchi in Dubai या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मंडळी, सकाळचे वाजलेले आहेत 10:30, तुम्ही बघू शकता, आणि माझं आवरून झालेलं आहे. आणि लवकरच म्हणजे स्मरणचा वाढदिवस येतो आहे 2 ऑगस्टला, तर त्याची तयारी काहीशी चालू केली आहे. किरकोळ खरेदी आहे, बर्थडे रिलेटेड, सेलिब्रेशन रिलेटेड काही डेकोरेशनचं सामान असेल ते सगळं घ्यायचं आहे. तर ते घेण्यासाठी आता आम्ही चाललो आहे माझ्या घराजवळच्याच मॉलला. तर तिथे जाऊन चेक करणार आहोत काय काय आमच्या आवडीनुसार, आमच्या डेकोरेशनप्रमाणे काही सामान भेटतं का. तर चला मग तुम्हाला पण सोबत घेऊन जाते आणि दाखवते तिथे कशा प्रकारे सगळे डेकोरेशनचे सामान आहेत आणि काय काय आम्ही खरेदी करणार आहोत हे सगळं तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला. मी आहे आता बिल्डिंगच्या लिफ्टमध्ये. स्मरण आणि मिस्टर ऑलरेडी कारमध्ये जाऊन बसलेत AC लावून. चला मग तुम्हाला दाखवते. डिलिव्हरी बॉय आहे हा. बघा इकडे कार लावून थांबलेत. स्वरा. बघा स्मरण किती खुश झाला बघा.
त्या इकडच्या शाळांना ऑलरेडी सुट्ट्या चालू आहेत, कारण कडाक्याचा उन्हाळा चालू आहे. समरमध्ये सुट्ट्या असतात इथे, तर 2 महिने सलग सुट्टी आहे इथल्या शाळांना. हे सगळं माझ्या घराशेजारीच आहे, अगदी 5 मिनिटाच्या अंतरावर सगळी शाळा आहेत, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही, जवळच आहे. शाळा असतात तेव्हा खूप जास्त ट्रॅफिक जाम होतं, म्हणजे पालक त्यांच्या मुलांना शाळेला सोडायला येतात, न्यायला येतात, फुल ट्रॅफिक जाम होऊन बसतं. हे अशा शाळा आहे तिकडे बघा. आणि मोस्टली इंडियन्स स्कूल आहेत, ब्रिटिश आहेत, अमेरिकन स्कूल आहेत. आणि इकडे रेसिडेन्शियल बिल्डिंगसुद्धा आहे, तिथे काहीतरी काम चालू आहे. बघा, हे भर उन्हात असल्या 40 डिग्री टेम्परेचरमध्ये काम करणं काही सोपी गोष्ट नाही आहे. स्मरणला JCB दिसली. हे बघा, ही अशी कामं चालू आहे त्यांची, काय किरकोळ असतील ती, काय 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 डेव्हलपमेंट चालू आहे इथे. आणि आपला मॉल हा बघा इथेच आहे. चालत सुद्धा येऊ शकतो, पण गरमी इतकी आहे ना, कोणाला चालायलाच होणार नाही अशा गरमीमध्ये. असा श्वासोच्छ्वास कोंडल्यासारखा होतो मंडळी, इतकी जास्त गरमी असते. ह्युमिड क्लायमेट, हवेमध्ये एक दमटपणा असतो. हे लुलू आहे, लुलू हायपर मार्केट, हे मॉल आहे. आणि तो तिकडे म्हणजे जी जी स्कूल दाखवलं ना मी बिल्डिंग, ती बघा तिकडे, त्याच्या फ्रंटला नेस्टो हायपर मार्केट आहे. तर असे सगळे हे जवळजवळच आहेत माझ्याजवळ. तर आम्ही बेसमेंटला आहे. सो असं आहे ground floor, first floor, second floor. Lift आलेली आहे. चला ये. हॅलो स्मरा, हॅलो कर. मिररमध्ये बघून सगळ्यांना हॅलो कर. हॅलो. बापरे, स्मरणला घाबरलो मी. <laughs> कोणाचा बर्थडे आहे? <laughs> स्मरणचा बर्थडे आहे रे. हॅपी बर्थडे स्मरण. थोडंफार खरेदी करून झालेलं आहे आमचं, अजून बघायचं आहे. तर खाली ग्रॉसरी सेक्शनला जाणार आहोत आणि तिथे चेक करणार आहोत.
कसे आहेत फिश? हां, छान आहेत. तुला आवडले फिश? फार खरेदी केलेली आहे आम्ही. आता खालती ग्रॉसरी सेक्शनला जातोय, बघूयात चला कसं काय काय भेटतं ते. इकडे आहेत <laughs> मिस्टर आणि स्मरण. आणि लिफ्ट कधीची येते? कोणाचा आहे हॅपी बर्थडे? पण आलेला आहे. तर इथे हे फोम सेक्शन आहे सगळं. ग्लासेस आणि प्लेट्स बघायचे आहेत मला, तर मी चेक करते आहे. इकडे सगळे फॉईल्स आहेत, ॲल्युमिनियम फॉईल, परत क्लिंग फिल्म, हे सगळे इकडे आहेत. स्मरणची वेगळीच आपलीच किरकिर चालू आहे. त्याला चॉकलेट हवं आहे, काही ना काहीतरी त्याला लागतंच नेहमी. सागर म्हणजे माझे मिस्टर सर्च करतायत कुठलं बेस्ट प्लेट्स ठरतील आणि काय, तर जस्ट मी चेक करतोय ते. शॉपिंग थोडीफार झालेली आहे, अजून थोडी करायची आहे. आता घरी चाललोय, भूक लागले तर नाश्ता करून आलो नाही. भाकरी भाजी केली आहे मी, आता घरी जाऊन जेवायचं आहे. चला तर मग घरी जाऊन बोलते तुमच्याशी. स्मरण झालं खाऊन चॉकलेट झाला? आणि जस्ट आम्ही घरी आलो आणि आता वाजलेले आहेत 1 वाजून 10 मिनटं. तर सकाळी आम्ही चहा आणि बिस्किटं खाऊनच फक्त गेलो होतो. जाम भूक लागली आहे सकाळी. बरं झालं भाकरी वगैरे मी सगळं करून ठेवून गेले होते. सकाळी सकाळी चहा बिस्किटच फक्त खाऊन गेली होते, पण आता भाकरी आहे, ऑमलेट केला आहे, सुकी बटाट्याची भाजी आहे, कांदा आहे. तर चला मग नाश्ता करून, सॉरी जेवण करून मग मी तुमच्याशी बोलते. तर मस्त मंडळी, आजच्या जेवणासाठी म्हणजे सकाळचा नाश्ता आम्ही आत्ता करतोय. ऑमलेट केलंय, कांदा आहे, बटाट्याची सुकी भाजी आहे, भाकरी आहे तांदळाच्या पिठाची, तर हे सगळं आहे.
Hours later.
तर मंडळी आत्ता घरी आलेले आहे दीदी, अतिरा आणि इकडे बघा नीलू आहे, इकडे अन्नू आले आणि स्मरण. हे बघा स्मरण काय करत बसलं. क्युटी.
स्मरणच्या शू बघे बघ बघ
स्मरणचे नवीन शूज आहेत म्हणून. तौबा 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 हुस्न तेरा तौबा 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 हुस्न तेरा तौबा तोबा तोबा तोबा.
Okay, Pallavi Didi, I want you to sing. Okay, you can sing.
हा, Which song Neelu?
Okay. Like Jagale, that song.
Lag Ja Gale.
Yeah.
You sing first.
No, I don't know. I don't know, but I think you sing very well, so you can.
Really?
Yeah.
Atira बघा कशी हसते. <laughs> आ आ
गाणं म्हणलंय, गाणं म्हणलंय पल्लवी दीदी.
मला जसं येतं तसं म्हणते.
पल्लवी दीदी खूप छान से गाणं म्हणला आहे.
अरे वा वा वा. हिंदी पण आणि मराठी पण मिक्स करून बोलणारी पहिली, जगातली पहिली मुलगी असणारी. पण छान प्रयत्न खूप छान आहे. लवकर हिला मराठी येईल.
खूप छान. I only know खूप छान, खूप छान, खूप छान.
ओव्हर ऍक्टिंग की दुकान है. हाँ, ओवर एक्टिंग की दुकान है और पूरा हाइपर मार्केट इधर है, देखो.
I am a supermarket.
ये गॅलेक्सी मार्केट है.
Supermarket. Sing song, sing song.
तर ठीक आहे, चला मग सुरुवात करूयात आजच्या गाण्याला.
गाणं सलामत सलामत. No,
त्यांचा बड्डे आहे, सगळ्यांनी या हा बड्डेला. तर 2 ऑगस्टला वाढदिवस आहे.
ऑगस्ट 3.
खरं आम्ही सेलिब्रेट करणार आहे सॅटर्डेला, म्हणजे ऑगस्ट 3ला.
ऑगस्ट 3. ऑगस्ट 3 स्मरण बर्थडे. 3
Second August, but celebrating 3rd August, right?
August. August. Pallavi दीदी गाणं म्हणणे चालू रे.
पूरा गलत बोला है, कुछ सही नहीं बोला है. आता पल्लवी दीदी गाणं म्हणणार आहे. हमको मिली है आज ये घड़ियां नसीब से, जी भर के देख लीजिए हमको करीब से, फिर आपके नसीब में ये बात हो न हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो, लग जा गले के फिर हसी रात हो न हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो, लग जा गले से. Thank you. हे बघा पागल. पागल प्रेमी आवारा. तर मंडळी, सगळं घरातलं आवरून झालेलं आहे, जेवण झालेलं आहे आणि आता वाजले आहेत 9:30. तर चला, जर व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि प्लीज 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 जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि या मराठी मुलीला नक्की मोठं करा. तर चला मग भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय. हां, स्मरण काय तर म्हणणार आहे तुम्हाला.